कुणबी प्रमाणपत्रावर जरांगे पाटलांना संशय. मिळालेलं प्रमाणपत्र आंतरवलीत आणा, मला बघायचे. मराठवाड्यात वाटप झालेल्या कुणबी प्रमाणपत्रावर जरांगेंना संशय. हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी प्रत्येक जिल्ह्यात कुणबी प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. यानंतर मनोज जरांगे पाटील यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यातील पालकमंत्र्यांच्या हस्ते कुणबी प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले आहे. यानंतर मनोज जरांगे पाटील यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. मिळालेलं प्रमाणपत्र आंतरवलीत आणा, मला बघायचे, असं जरांगे पाटील म्हणाले आहेत. त्यामुळे मराठवाड्यात वाटप झालेल्या कुणबी प्रमाणपत्रावरून आता संशय व्यक्त केला जात आहे. मात्र ते मला बघायचे आहे, त्यामुळे मी प्रमाणपत्र मिळालेल्या सर्वांना आंतरवलीत यावं असं आवाहन करतो. ते जर शिंदे समितीने शोधलेल्या नोंदीनुसार असेल तर मी बरोबर करणार आणि हैदराबाद गॅझेटच्या आधारे दिले असतील तर मी पुढे काय करायचं हे सांगणार आहे. दरम्यान मी यावर उद्या बोलणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.